मोहाडी येथे सेवक संमेलन, शोभायात्रा आणि सामूहिक हवन कार्य पार पडले. भंडारा जिल्ह्यातील मोहाडी येथे बहुउद्देशीय परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ मोहाडीच्या वतीने भव्य सेवक संमेलन आणि सामूहिक हवन कार्य गुरुवार दिनांक तीस जानेवारी रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजता दरम्यान सांस्कृतिक भवन, आंधळगाव रोड, मोहाडी येथे आयोजित करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन मानवधर्म प्रचार आणि प्रसारिका लता दिलीप बोर्डे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून यशवंतराव ढबाले हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सकाळच्या सुमारास भव्य सेवक संमेलन निमित्त खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे आणि मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी मानवधर्म प्रचार आणि प्रसारिका लता बोर्डे, अध्यक्ष यशवंतराव ढबाले, नरेश सव्वालाखे, मोरेश्वर सार्वे, बहुउद्देशीय परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ मोहाडीचे पदाधिकारी, संचालक, विविध जिल्ह्यातून आलेले सेवक शोभायात्रामध्ये सहभागी झाले होते.